Principal. I am candidate. My symbol is pencil. त्यांची अडचण मी दूर करेन. माझे नाव कुशाल शिवराम साबळे. मी इयत्ता नववीत शिकतो. माझा सिम्बॉल आहे शाळेचा घंटा. मुलांना खेळायला ग्राउंड नाही, म्हणून सरांना सांगून आपण गरम पाण्याची पण व्यवस्था करू.
माझे नाव आर्य काणेकर आहे. माझे सिम्बॉल कॅम्प्युटर. मी तुम्हाला लाईटी, फॅन बंद असतील तर ते सरांना सांगून चालू करून देईन. आणि वेळेस पाणी नाही येत, थंड पण आणि गरम पण, तर ते पण सरांना व्यवस्था करेन.
डोंगरे. माझं सिम्बॉल पाटी आहे. माझा क्रमांक 4 आहे. आपल्या अभ्यासाची सुरुवातच पाटी बेंचपासून होते. त्याच्यामुळे तुम्ही मलाच मत द्या. मी हॉस्टेलला जर पाण्याची काही टंचाई असेल तर सरांना सांगून ती लगेच दूर करेल. गरम पाण्यासाठी सरांना हिटर लावण्यासाठी सांगेल. त्याच्यामुळे तुम्ही मलाच मत द्या. माझं चिन्ह पाटी आहे. Thank you.
माझा सिम्बॉल बॅट आहे 5 नंबरला. मी तुमची अभ्यासात मदत करेन. तुम्हाला काही कमी असेल तर माझ्याकडून तुम्हाला वही पेन काही देईल आणि वाचायला मदत करेल. चांगली मस्त काय बाई मुलं अंगात नाही त्याच्यामुळं अंगण करायची दररोज आणि खेळायला करतात, त्याच्यामुळे ना अभ्यास काही आम्हाला करता जमत नाही, तर त्यांना माझ्या ब्लॉकमध्ये घेऊन त्यांचा अभ्यास मी करून देईल.
माझे सिम्बॉल सायकल आहे, नंबर 6. मी सर्व काही रुमातले फॅन आणि लाईट चालत नाही. मी सरांना सांगून ते चालू करून देईन. आणि इतर वेळा रुमात पाणी येत नाही. मी सरांना सांगून ते पण सोडायला लावेन. Thank you. नाव संदीप रोहमाले आहे. मी तुम्हाला पाण्याची आणि ग्राउंड पण ते सरांकडनं सांगून मी तुम्हाला ते पण करून देईन. आणि इतर वेळेस थंड आणि गरम पाणी येत नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला खाली भरायला जाणं पडतं. Thank you.
माझं नाव विद्या चौधरी, मी इयत्ता 10वीत शिकते. माझा सिम्बॉल आहे पुस्तक, नंबर 1. आणि मी तुमच्यासाठी एक करणार आहे. तर आपल्या मुलींचा तरी पण गेम बंद आहे. तो गेम तर लगेच स्टार्ट नाही होऊ शकत, पण व्यवस्था सरांना सांगून करू शकते. आणि मुलींना मुंगाची डाळ आवडत नाही तर ती सांगून पण करू शकते. शिमला मिरचीची भाजी पण सरांना सांगून थोडी चांगली करण्याचा प्रयत्न करते. Thank you.
Ramchandra Gaikwad. मी इयत्ता 10वीमध्ये शिकते. माझा सिम्बॉल प्लांट. नंबर 2. मी मुलींचं आरोग्य चांगले ठेवेन म्हणून त्यांच्याकडनं रोज पाणी भरून घेत जाईल. 2. मी मुलींना चांगली शिस्त लावेल. मी शिस्ताचं पालन करेन. धन्यवाद.
अनुराधा तुंगारे. मी इयत्ता 9वीत शिकते. मी तुम्हाला जेवणाची सुविधा चांगली नसेल तर सरांशी बोलून जेवणाची सुविधा चांगली करून देईल आणि तुम्हाला खेळण्यासाठी ग्राउंड नाही म्हणून मी सरांशी बोलून तुम्हाला ग्राउंडही बनवून देईन. Thank you. आहे बॉल नंबर 3. अक्का दीदी, ताई, दीदी, अक्का, नीट विचार करा आणि मलाच मतदान करा.
उमेदवारांनी तुम्हाला वेगवेगळे आश्वासन दिलेले आहेत. आश्वासन देताना सुद्धा आपल्या आवाक्यातले आश्वासन आपण देऊया, ठीक नाही, जे आपल्याला शक्य आहे. कोणी आजारी पडलं ताट आणून देणं, मॅडमपर्यंत मेसेज तात्काळ पोहोचवणं, हे त्यांचं स्वरूप खूप मोठं, खूप मोठं स्वरूप. कोणाला ते मारले का, कोणाला जोडलं का, कोणाला रागवले का, वेगवेगळे बोलवलं असेल, रागवलं असेल, त्याच्याशी कसं जवळ जा, हे सगळ्या मुलांना आपलं करण्याचे बरोबर आहे. पण आता उमेदवारांनी आपलं आपलं बोलणं झालं. हेड बॉय कसा असला पाहिजे, त्यांनी काय काम केलं पाहिजे, तुमचं काय थिंकिंग आहे, काय विचार आहे याबद्दल, काय वाटतं तुम्हाला कसं असलं पाहिजे, तुमचं काय ओपिनियन असेल तर सांगू शकता. तुम्हाला काय वाटते?
समस्या सोडवल्या पाहिजे.
ऐकलं का?
अशी पाहिजे का ती सगळ्यांना मदत करत आणि ते जे आणि तिच्या सभेत छान वाटते म्हणून मी.